जो शिक्षण घेईल, जो शिक्षण प्राशन करेल, तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. जो शिकेल तो म्हणजे जे शिकेल, शिक्षण घेईल, तो वाघिणीच्या दुधासारखं जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मंत्र दिला. आणखी काही संदेश मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो आहे, त्यांनी दिलेले खरंच लक्षात ठेवण्यालायक आहेत. भीक मागून हक्क मिळत नाहीत, ते मिळवण्यासाठी लढावे लागते. माझे आयुष्य एक संदेश आहे, उठा, शिक्षित व्हा, एकजुटीने लढा. जोपर्यंत माणसाच्या विचारात बदल होत नाही तोपर्यंत समाजात बदल घडत नाही. शिक्षण हेच खरे स्वातंत्र्याचे शस्त्र आहे. महापरिनिर्वाण दिन हा केवळ एक स्मृती दिन नाही, हा दिवस सांगतो की विचार अमर असतात. त्यांचे विचार आजही, ते जरी महापरिनिर्वाण झालं, त्यांचं जरी महापरिनिर्वाण झालं तरी आपण त्यांचे विचार हे अमर ठेवतो, सतत अमर असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवन कार्य आजही जिवंत आहे, कारण त्यांनी दिलेली शिकवण ही मानवतेची आहे, समतेची आहे, न्यायाची आहे. खरंच या महामानवास विनम्र अभिवादन. एवढे बोलून मी माझे अध्यक्ष.